जन्ममृत्यूच्या सरकारी रजिस्टरमध्ये बोगस व चुकीची नोंद करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करा, दीपक साळवे. बोगस व चुकीची नोंद करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करा, असं प्रतिपादन दीपक साळवे यांनी निवेदनाद्वारे केलं. संबंधितांवर गुन्हा दाखल करून तात्काळ कारवाई व्हावी, अन्यथा दहा जून रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करण्यात येणार असल्याचं समजलं. जन्ममृत्यू नोंद रजिस्टरमध्ये बोगस, बेकायदा, चुकीच्या नोंदी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी राहुरी येथील भीम आर्मी स्टुडंट फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे यांनी राहुरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे केले. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की राहुरी तालुक्यातील पिंपरी अवघड ग्रामपंचायत कार्यालय पिंपरी अवघड येथील ग्रामपंचायत कार्यालयातील जन्ममृत्यू नोंद रजिस्टरमध्ये काही कथित लोकांच्या सांगण्यावरून खोटे अर्ज व प्रतिज्ञापत्र सादर करून कोपर खैरणे नवी मुंबई येथे दिनांक सात जुलै दोन हजार पाच रोजी मयत झालेल्या भानुदास रखमाजी धस या मयत इसमाची त्याच्या नावावरील भानुदास रखमाजी धस या मयत इसमाची त्याच्या नावावरील जंगम मालमत्ता संपत्ती गिळंकृत करण्यासाठी दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार बारा रोजी मयताची खोटी नोंद घेण्यात आली. एका मयताची डबल नोंद घेऊन जाणीवपूर्वक आर्थिक हितसंबंध साधून मोठ्या प्रमाणात पैसा घेऊन सदरचा गुन्हा केल्याचा व दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार अकरा रोजी मयत व्यक्ती जिवंत दाखवून त्याच्या नावाचा खोटा डुप्लिकेट माणूस दाखवून सब रजिस्टर कार्यालयातील अधिकाऱ्यांना चुकीची माहिती देऊन दिशाभूल करून खोटे खरेदी दस्त केल्याची माहिती समजली असून गुन्हा लपवण्यासाठी खोटे नोटे मृत्यू रजिस्टरला ग्रामपंचायत कार्यालयाकडून नोंद घेण्यात आली. सदर घटनेमुळे शासकीय यंत्रणा बदनाम झाली असून नागरिकांमध्ये सरकारी अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या कामकाजाबाबत संशयाचं वातावरण निर्माण झाल्याने या प्रक्रियेतील दोषी अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई व्हावी व ती वेळेत कारवाई न झाल्यास संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन, उपोषण या मार्गाचा अवलंब केला जाईल. सदर निवेदनाची तातडीने दखल घ्यावी अशी मागणी साळवे यांनी केली आहे. तसेच अठरा सप्टेंबर दोन हजार बारा रोजी मृत्यूची नोंद कोणी व कशाच्या आधारे केली, त्यांची संपूर्ण कागदपत्रे तसेच मासिक मीटिंग ठराव, मृत्यूची छायांकित प्रत तात्काळ मिळावी व संबंधित ग्रामसेवक यांच्यावर चुकीच्या पद्धतीने तब्बल बारा वर्षांनंतर त्यांना काही अधिकारी नसताना मृत्यूची नोंद केली. ज्या व्यक्तीचा पिंपरी अवघड येथे मृत्यू झालाच नाही त्याची नोंद संबंधित अधिकारी यांनी केलीच कशी याची सखोल चौकशी व्हावी व तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. निवेदनाच्या मागणीप्रमाणे तात्काळ मृत्यू रजिस्टर नोंदीची छायांकित प्रत मिळावी व अठरा सप्टेंबर दोन हजार बारा रोजी मृत्यूची नोंद करतेवेळी दिलेली माहिती व कागदपत्रे यांची देखील छायांकित प्रत मिळाव्यात. आठ दिवसात चौकशी होऊन संबंधित यांच्यावर गुन्हा दाखल करून तात्काळ कारवाई व्हावी. असे न झाल्यास पाच जून दोन हजार पंचवीस रोजी राहुरी पंचायत समिती कार्यालय यांच्या दालनात उपोषण करण्यात येईल असा इशाराही दीपक साळवे यांनी दिला. यावेळी भीम आर्मी स्टुडंट फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे यांनी गट विकास अधिकारी यांना मागणीचं निवेदन दिलं. दीपक साळवेसह NEWS fourteen Rahuri.